सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत अनुजा बर्वे लिखित म्हणजे काय ग आजी हे पुस्तक. आणि आजची यातली गोष्ट जी आहे त्याचं नाव आहे वाजणं, एक वेळ की भांडण की आणखीन काही. सारखं वाजत राहतं एकमेकांमध्ये नि मूळ मुद्दा राहतो बाजूला. या राजकीय चर्चा म्हणजे शिंच्या कानांना नुसता त्रास असं म्हणून आबांनी खटकन TV बंद केला. तेव्हा आबांचा मूड थोडा अँग्री वाटला रोहिणला. TVचं वाजणं तर बंद झालं, पण आबा म्हणाले ते एकमेकांमध्ये वाजणं जरा बंपर गेल्याने रोहिणने माझ्याकडे मोर्चा वळवला. आधीच कान वाजतो तुमचा, तर कशाला या चर्चा ऐकून त्रास करून घ्यायचा म्हणते मी. एखादा तरी प्रश्न सोडवलात का या सोडवतात का या चर्चा? काय झालं रोहिण, तुला काय हवंय? आजी, आलं लक्षात, विचारायचंय ना तुला काहीतरी? बरं, विचार तुझा प्रश्न, तो सोडवायला वेळ आहे माझ्याकडे. टाळ, बेल, गाणं, फटाके एटसेट्रा गोष्टी वाजतात, राईट? पण आबा म्हणाले की एकमेकांमध्ये वाजत राहतं म्हणजे नक्की काय? अजून एक प्रश्न. वाजलेलं आपण कानाने ऐकतो, पण तू म्हटलंस कान वाजतो, कसा? रोहिणचे प्रश्नच इतके गोड असतात की ते सोडवण्याचं काम म्हणजे माझं आनंद निधान. रोहित, नुसतं शब्द एक अर्थ अनेक असं नाही हं. मराठी भाषेतली क्रियापदही गंमत करतात बरं का. एकमेकांमध्ये वाजणं म्हणजे त्यांच्यामध्ये वाद किंवा भांडण होणं. TVवर वादावादी चालू असली की एकमेकांचे आवाज चढलेले ऐकतोस ना तू? येस आजी, त्यावेळी फटाके वाजतायत असं वाटतं खरं. आपण सांगितलेलं पटलं म्हणजे असं बारीकसं स्माईल उमटतं रोहिणच्या चेहऱ्यावर, ते बघायला मज्जा येते. आणि अरे, आबांच्या कानाचा थोडा प्रॉब्लेम झालाय ना हल्ली, कानातून आवाज येतात मध्ये मध्ये त्यांच्या, म्हणून कान वाजतो असं म्हटलं मी. थ्रोट इन्फेक्शन झालं की कसं कधी घशात तार वाजते किंवा घसा वाजतो असंही म्हणतात ना, तसं. पण दात वाजत होते असं म्हटलं म्हणजे मात्र समजून जायचं की हे कडाक्याच्या थंडीशी रिलेट करायचे. मी जाता जाता अजून एक वाजणं समजावून टाकलं. रोहिणची शंका समाधान करून होतच तेवढ्यात त्याच्या आत्या आजीचा प्रश्न आला.
आबांची मामे बहीण. थारेपालट म्हणजे सोपं म्हणजे चेंज म्हणून थोड्या दिवसांसाठी आमच्याकडे आली आहेत. अनुजा, वाजले किती गं? आबाने टीव्हीला एवढ्या गुस्स्यात का गं बंद केलं? इति आत्याजी. नेमका त्याच वेळी वाजले किती हा प्रश्न आल्याने रोहिणचे चमकलेले डोळे आणि त्यात लपलेलं अर्थाबद्दलचं कुतूहल मला दिसत होतं. पण आधी आत्या आजीच्या प्रश्नाला उत्तर देणं आवश्यक होतं. काही नाही अहो, टीव्हीतल्या राजकीय चर्चेवर अंमळ वैतागले ते. तुम्ही चहा घेणार आहात का? करू का आपल्यासाठी? घेईन हो घोटभर. आत्या आजीचा असा रुकार आल्याने मी किचनकडे वळले तर पाठोपाठ रोहिणची स्वारी हजर. आजी, व्हॉट्स द टाईमला वाजले किती असं का विचारतात? घड्याळात तर फक्त टाईम दाखवणारे नंबर दिसतात ना, ते वाजतं थोडीच. फक्त अलार्म सेट करतो तेव्हाच वाजतं, राईट? आत्ताच्या डिजिटल जमान्यात म्हटलं तर रोहिणचं म्हणणं तसं अवाजवी नव्हतं. मग चहा करता करता एकीकडे मी त्याला आधीच्या जमान्यातलं सेकंद काटावालं घड्याळ, काटा फिरताना वाजणारी त्याची टिकटिक याबद्दल माहिती पुरवली. जोडीला दोघांनी मिळून तशा घड्याळांच्या पिक्चरचा शोधही घेतला. जरा समाधान झाल्यासारखं वाटलं खरं, पण तेवढ्यात आत्या आजींनी किचनमध्ये एंट्री घेतली. अनुजा, या मे महिन्यात बरं का आमच्या शेजारच्यांच्या नातवाची मुंज हॉल वगैरे न घेता त्यांनी त्यांच्या बंगल्यातच केली. इव्हेंट मॅनेजर का काय म्हणतात ना हल्ली, त्यांची व्यवस्था होती. तसे सगळे जवळचे नातेवाईकच होते आणि सख्खे शेजारी म्हणून आम्ही दोघं. जमलेल्या मंडळींची आपापसातली थट्टा मस्करी, गप्पा गाणी, नटणं थटणं अशा सगळ्या गोष्टींनी आम्हा ज्येष्ठांच्या मनाची मरगळ कुठच्या कुठे पळून गेली. तुला सांगते, इतकं सुरेख कार्य झालं. 2 दिवस आमचाही मुक्काम तिथेच होता म्हणेनास, अगदी कार्याचं सूप वाजेपर्यंत हो. मगाशी रोहिणच्या मुंजीचा काय बेत आहे याविषयी बोलत होतो ना आपण, तेव्हाच हे सगळं सांगणार होते, पण तू फोन घ्यायला गेलीस मी राहूनच गेलं. इव्हेंट मॅनेजर म्हणजे व्यवस्था चोख असते, पण पैसेही तसेच वाजवून घेतले असतील. मी आत्या आजीला असं म्हणताना सहजच माझं लक्ष रोहिणकडे गेलं. झालं, पैसे वाजवून या माझ्या टर्ममुळे आणि आत्या आजींच्या सूप वाजेमुळे रोहिणचे डोळे चमकले नसते तरच नवल. आजी, सूप म्हणजे तर लिक्विड असतं ना, ते कसं वाजेल?
सॉलिड सूप असतं, ते धान्य साफ करायला मदत करतं, अशा माहितीची उणीव असलेल्या पिढीतल्या रोहिणकडून हा प्रश्न येणं स्वाभाविक होतं. बरं, हायटेक मोबाईल्स, पॅड वगैरेची साफसफाई सहज जमणाऱ्या पिढीला सूपबद्दल सांगणारी आजी उपलब्ध असेलच घरात याचीही खात्री नाही. अर्थात बघता बघता अँटिक झालेलं हे सूप आता गुगलवर फोटोसहित निवांत बसलं असेल असं या विचाराने आलेलं हसून नकळत चेहऱ्यावर उमटलं माझ्या. नुसती हसू नको ग आजी, एक्सप्लेन कर ना प्लीज. चहा घेता घेता मग रोहिणला जवळ बसवून सुपाबद्दलची सगळी माहिती देऊन कार्याचं सूप वाजलं याचा अर्थ तो मुंजीचा सोहळा संपला असं होतं, हे व्यवस्थित समजावलं. या सुपाच्या शंकेच्या पसाऱ्यात पैसे वाजवून ही टर्म मात्र गपगार पडली. व्हेरी टफ मिनिंग आजी, पण आता कळलं मला. आजी गणपती बाप्पाच्या कानाचं डिस्क्रिप्शन करताना सूप म्हटलंय ते हेच ना? विषयाच्या अनुषंगाने काय काय आठवतं पठ्ठ्याला, त्याचं मला मनोमन अगदी कौतुक वाटलं. वा रोहिण, तुम्हा दोघांचे संवाद ऐकायला मज्जा येते मला. ही आजी नातवाची जोडी छानच जमली आहे. अनुजा, भाषेची आवड दिसतीये ग लेकराला, विशेष आहे हे. नाहीतर आताशा ऐकावं तर जिकडे तिकडे आपल्या मायबोलीचा बोरिया वाजलेला असतो संवादात. आत्याजी रोहिणवर अगदी खुश आहेत असं लक्षात आल्याने माझ्याही मनात असे खुशीचे लड्डू फुटत होते म्हणा ना. त्या भरात आमच्या गप्पांमध्ये रोहिणच्या गुणात्मक किश्यांची टेप नकळतच वाजवली गेली माझ्याकडून. काही वेळानंतर रोहिणची हालचाल जाणवली नाही हे लक्षात आलं आणि मी बघायला उठले. रोहिण, अरे इथे असा अडनिड्या जागेत बसून आयपॅडवर कोणता खेळ चाललाय तुझा? ठेव बरं ते बाजूला. खेळत नव्हतो ग आजी. आत्याजी म्हणत होती ना, तो बोऱ्या म्हणजे काय आणि तो कसा वाजतो ते सर्च करत होतो. ते करताना मला भोवरा दिसला आणि तो कसा प्ले करायचा ते बघणं खूप इंटरेस्टिंग होतं आजी. पण मेन म्हणजे बोऱ्या नाहीच कळला. काय करावं बाई या लेकराचं, कधी कधी वाटतं माझीच दृष्टी नको लागायला. खरं म्हणजे इतर कामं होती, पण त्यांचा बोऱ्या वाजला तरी चालेल असं माझं मीच ठरवलं आणि बोऱ्या वाजणं म्हणजे काय हे समजवायला रोहिणच्या जवळ बसले. आणि संध्याकाळी मार्केटातून भोवरा आणून रोहिणला सरप्राईज द्यायचंही पक्कं ठरवून टाकलं मनात. तर अशी ही वाजण्याची गोष्ट. वाजणं एक वेळ की किती वेळ आणि ते भांडण की वेळ, हे आपल्याला कळलं ना छान मित्रांनो. तर अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी माझा गप्पा गोष्टी ह्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. रोज रोज या छान छान गोष्टी ऐका, आपल्या मित्रमंडळींना पण सांगा.
उद्या अशाच नवीन गोष्टीसह परत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.